प्रोत्साहन भत्ता हा जर टेक्निकल अडचणीमुळे, जर पोषण ट्रॅकरच्या ॲपच्या जर अडचणीमुळे जर जात असेल तर ही खूप दुःखद अशी बाब आहे. त्याची नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. आजच आपण पाहिलं असेल की संध्याकाळी आपल्या महाराष्ट्र नवीन शासनाची शपथविधी सोहळा पार पडला. तर त्या नवीन शासनाकडनं आपली एवढीच अपेक्षा असेल की ज्या पद्धतीने गुजरात कोर्टामध्ये जो निकाल लागला तर तो विचार आपल्या महाराष्ट्र शासनाने करावा, ही अपेक्षा नक्कीच त्यांच्याकडनं असेल. आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा ताईंनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कालपासून काल आणि आजमध्ये आपलं जे नवीन मानधन वाढ आहे, म्हणजे जी वाढ केलेली आहे सेविका मदतनीसची, तर ती झालेली आहे. फक्त आपले जे वरचे आहेत की दोन हजार आणि एक हजार, म्हणजे सेविका दोन हजार आणि एक हजार मदतनीस जी वाढ म्हणजे आपल्याला इन्सेंटिव्ह किंवा प्रोत्साहन भत्ता हा पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनच्या कामावर जे त्यांनी ठेवलेला आहे. मुळात तर त्यांनी आपल्याला सरसगट पाच हजार आणि तीन हजार देणं अपेक्षित होतं, पण असो संघटनेची देखील आता जबाबदारी खूप वाढलेली आहे की पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये गेल्या चार ते पाच दिवसापासून जर आपण पाहिलं की एक तारखेपासून एक डिसेंबरपासून पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये खूप मोठे असे प्रॉब्लेम होत आहेत आणि असेच जर प्रॉब्लेम राहिले तर आपल्या जे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन जर आपला प्रोत्साहन भत्ताचे जे निकष लावलेत तर ते कसे पार पडणार, कारण की आपण काम जय्यतरित्या करत आहोत, सगळ्या भगिनी कामाला लागलेल्या आहेत, परंतु ॲप्लिकेशनमध्ये इतक्या त्रुटी आहेत, अगदी लॉगिंग होण्यापासून तर तुम्ही पाहिले तर खूप सारे प्रॉब्लेम आहेत. तर मला असं वाटतं की आता आपलं नवीन सरकार स्थापन झालेलं आहे तर युनियनने हा मुद्दा आता मांडणं खूप महत्त्वाचं आहे की प्रोत्साहन भत्ता जर ॲप्लिकेशनला जर वरून काही प्रॉब्लेम असेल किंवा आपला प्रोत्साहन भत्ता त्या कारणामुळे जायला नको, कारण ती आपली चूक नाही, ती चूक ॲप्लिकेशनची आहे किंवा पोषण ट्रॅकर टीमची चूक आहे की त्यांच्याकडनं त्या ॲप्लिकेशनमध्ये प्रॉब्लेम हे सुटत नाही. त्याच्यामुळे सेविका असतील किंवा मदतनीस असतील तर यांच्या प्रोत्साहन भत्तावर किंवा इन्सेंटिव्हवर कुठल्या प्रकारचा फरक पडता कामा नये याच्यासाठी आग्रह करून युनियनने याच्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि आपल्याला त्यासाठी कुठल्या पद्धतीने याच्यामध्ये म्हणतो की रस्त्यावर उतरण्याची गरज पडू देऊ नये, तर यासाठी युनियनने आता खूप मोठी भूमिका घेणं महत्त्वाचं आहे. त्याच पद्धतीने आपण पाहिलेलं आहे आजपर्यंत खूप साऱ्या कर्मचाऱ्यांची मानधन वाढ झाली असेल किंवा वेतनामध्ये वाढ झालेली असेल, परंतु आपण असं ऐकलेलं नाही की त्यांचा वेळेमध्ये कुठला तरी बदल झालेला आहे. परंतु आपल्या मानधनाच्या मानाने आपल्याला जे दोन तास वाढीव दिलेले आहेत किंवा जे दोन तास वाढीव असं जे आर मध्ये म्हटलेलं असेल ते तुमच्या होम विजिटच्या स्वरूपात असेल किंवा कुठल्या स्वरूपात असेल, तर या गोष्टीवर देखील आता शासनाची स्थापना, नवीन सरकारची स्थापना झालेली आहे आणि आता कुठल्याही प्रकारची अशी अडचण नाही तर माझ्या भगिनींना दिवसभर अंगणवाडी केंद्रामध्ये हे थांबावं लागत आहे, तर हे खूप गांभीर्याची चुकीची गोष्ट आहे.
तर त्यावेळेसच ही गोष्ट क्लिअर करणं महत्त्वाचं होतं. पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आचारसंहिता कधी लागू होणार होती, त्याच्यामुळे जरी तुम्ही घाई गर्दीत जरी तो जी आर निघाला असेल परंतु त्या जी आरमध्ये बदल हा करता येऊ शकतो. तर यासाठी आता युनियनची खूप मोठी अशी जबाबदारी वाढलेली आहे आणि युनियनने मात्र या गोष्टीमध्ये निराश मात्र कुठल्याही कर्मचाऱ्याला करू नये, कारण की वेळ वाढणं हे चुकीचं आहे. का आतापर्यंत आपण पाहिलं की खूप सारे कर्मचारी आपल्याकडे आशा वर्करांचं उदाहरण आहे, त्यांच्या कुठल्याही टेक्निकल अँड टर्ममध्ये त्यांनी वाढ केली किंवा कुठल्या गोष्टी त्यांनी अटी शर्ती या ठेवल्या नाही, परंतु अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये मात्र दोन तास, कारण की आपण जर म्हटलं तर आपण होम व्हिजिट आपल्या असतातच, मग आपल्यासाठी वाढ ही दोन तासांची कशा स्वरूपात करण्यात आली, त्याच्यामुळे दोन गोष्टी प्रकर्षाने करणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण की आज शासन स्थापन झालं आणि मी आजच व्हिडिओ करत आहे, कारण की मला माहिती आहे की आता आपल्याला यासाठी संघर्ष क जास्त संघर्ष करायला लावू नये, कारण की त्यामुळे आपल्या बालकांचं देखील नुकसान होतं. त्याच्यामुळे युनियनने आता कुठल्याही प्रकारचं कुठल्याही कर्मचारीला कुठलंही काम न थांबता ह्या गोष्टीला स्वतः भेटून या गोष्टीमध्ये बदल लवकरात लवकर करून आणणं अपेक्षित आहे. कारण की प्रोत्साहन भत्ता हा जर टेक्निकल अडचणीमुळे जर पोषण ट्रॅकरच्या ॲपच्या जर अडचणीमुळे जर जात असेल तर ही खूप दुःखद अशी बाब आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर हे निवेदन राज्य सरकारने देखील मांडावं की ही देशभराची ॲप्लिकेशन आहे आणि ह्या ॲप्लिकेशनमध्ये गेल्या चार दिवसापासून जे कामाचे दिवस असतात एक तर पाच दिवस, तर त्या कालावधीमध्ये अगदी अंगणवाडी केंद्र ओपन करण्यापासून तर तुमचं डोज रोजचं डेली ट्रॅकर भरण्यापासून खूप साऱ्या अडचणी येत आहेत. आणि जर डेली ट्रॅकर भरलं नाही तर जे महत्त्वाचे दोन निकष आहेत तर ते निघून जाणार आहेत आणि त्याच्यामुळे सेविकाताई असेल किंवा मदतनीस ताई असेल तर हिचा प्रोत्साहन भत्ता जर त्याच्यामुळे जात असेल तर याच्यासारखी खूप मोठी अशी वाईट गोष्ट म्हणता येणार नाही. त्याच्यामुळे ज्या पद्धतीने सरसकट दिले नाही त्या पद्धतीने जर याच्यामध्ये काही त्रुटी येत असेल तर तो आमचा प्रोत्साहन भत्ता कट होऊ नये, आम्हाला तो प्रोत्साहन भत्ता त्या कालावधीचा मिळावा यासाठी युनियनने पण प्रयत्न करावेत आणि राज्य शासनाने देखील आता याच्यावर गांभीर्याने लक्ष देणं महत्त्वाचं आहे की आम्ही काम करणारे घटक आहोत, आम्ही तळागाळातील काम करणारे घटक आहोत आणि आमच्यासारख्या घटकांमुळे आम्ही खूप लाडकी बहीणसारखी जी योजना आहे आणि आज शासन त्या जोरावर शासनाचं आज हे खूप मोठं असं काम किंवा सरकार स्थापन झालेलं आहे, तर त्या कामामध्ये आमचा सिंहाचा वाटा आहे. नव्वद टक्के काम हे आम्ही अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी केलेले, सेविका असेल मदतनीस असेल तर आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. आणि गुजरात जे हायकोर्टाने म्हटलेलं आहे की आपण कायमस्वरूपी कर्मचारी होऊ होऊ शकतो, तर ह्या नवीन सरकारने या गोष्टीवर विचार करावा आणि पुढील वाटचाल करावी एवढीच अपेक्षा करते. तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये टाका, कारण की मला वाटलं की आज ही गोष्ट तुमच्या समोर मांडावी. पोषण ट्रॅकरचे व्हिडिओ तुम्ही करतच असते आणि त्या करत राहणारच, त्याच पद्धतीने अहवाल असतील, खूप काही गोष्टी आहेत, परंतु आज असं वाटलं की खूप साऱ्या भगिनी टेन्शनमध्ये आहेत. तर ताईंनो वरून ॲप्लिकेशनला प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे कोणी टेन्शन घेऊ नका. हा मुद्दा आपण आपल्या प्रत्येकाने आपल्या कार्यालयामार्फत देखील मांडला गेला पाहिजे, याच्यासाठी आग्रही राहा एवढंच सांगते आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.